देव पूजेच्या वेळेस आळस येणे, जांभळी येणे, देवासमोर रडू येणे, काय असतात हे संकेत? शुभ असतात की अशुभ? नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. भरपूर लोकांसोबत या ज्या गोष्टी घडत असतात की काही काही लोकांना पूजा करण्याच्या वेळेला खूप आळस येतं, जांभळी येतं, कधी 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 अंगावर शहारा येतोय. होय, पूजेच्या वेळेस जर तुमच्यासोबतही असं होत असेल तर अशा होण्यामागचे कारण नक्की जाणून घ्या. कारण काय होतं की जांभळी येणे, आपलं शरीर गरम येणं ही कुठली तरी ऊर्जा असते जी आपल्यामध्ये आपल्यावर हावी होते. सो ती कुठली ऊर्जा आपल्यावर हावी होते हे नक्कीच जाणून घ्या. पूजेवेळी आळस येणे काय सांगते तर देहाची आणि आत्म्याची स्थिती. पूजेच्या वेळेला जर तुम्हालाही आळस येत असेल तर तुमच्या देहाची स्थिती आणि आत्म्याची स्थिती काय आहे हे जेव्हा आपण पूजेसाठी बसतो आणि लगेचच आळस येतो, डोळे मिटायला लागतात आपले, तर याचा अर्थ शरीराला ना पूर्णतः विश्रांती मिळालेली नाही आहे आपल्या. पण हा फक्त शारीरिक थकवा नसतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून बघितलं तर हे सूचित करतं की आत्मा शांततेसाठी आसुसलेला आहे. देवपूजेच्या निमित्तानं का होईना आत्मा थोडा विश्रांती घेत असतो. हा आळस आळशीपणा नसून तर ती एक प्रकारची आत्मशांतीची सुरुवात असू शकते. जांभई येणे शरीरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. जर तुम्हाला जांभळी येत असेल तर समजून जायचं की आपल्या शरीराबाहेर जी पडणारी ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा आहे. देवपूजेच्या दरम्यान जर तुम्हाला सतत जांभळी येत असेल तर याला काही जण कंटाळा येणं समजतात, पण धार्मिक दृष्टिकोनातून हे लक्षण खूप अर्थपूर्ण आहे. जांभळी येणे म्हणजे शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत आहे. जेव्हा आपण मंत्रोच्चार करतो किंवा शुद्ध विचार करतो आणि भक्तिभावाने जेव्हा पूजा करतो तेव्हा हे दिव्य जे वातावरण असतं आपल्या घरातील, ते वातावरण आपलं जे ध्यान आहे, चिंता आहे, जी की आपल्या घरातील घाण आहे, चिंता आहे, अस्वस्थता आहे, ते दूर करत असतं आणि त्यांचाच परिणाम म्हणून आपल्याला जांभळीच्या रूपातून ती नकारात्मक ऊर्जा आपल्या शरीराच्या बाहेर पडत असते. त्यानंतर खूप लोकांना असंही पाहायला मिळतं की डोळ्यामध्ये अश्रू येतात, अचानक पूजा करताना तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, तर हे भावनिक शुद्धीकरण आहे का की कधी आपण देवपूजेच्या वेळी किंवा मंत्रपठण करताना भावूक होऊन जातो आणि नकळत आपल्या डोळ्यामधून अश्रू येतात. हे अश्रू वेदनेचे नसतात खरं तर, ते असतात भक्तींचे. आपल्या अंतर्मनातील भावना, पश्चाताप, प्रेम, कृतज्ञता या अश्रूंच्या रूपाने जेव्हा व्यक्त होतात ना, तेव्हा हे अश्रू देवांशी जुडलेले असतात आणि हा क्षण हा एक आध्यात्मिक शुद्धीकरण घडवून आणतो. जर तुम्हालाही असं होत असेल तर जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आपलं जे दुःख आहे, जे अडचणी आहेत त्या देवासमोर सांगायच्या आणि आपलं जेवढं रडू येत असेल तर तेवढं चांगलं आहे, आपलं मन हलकं होतं. त्यानंतर जे दिवा आपण लावतो देवाजवळ, कधी कधी काय होतं ना की कुठल्याही प्रकारचा हवेचा झोत नसतो आणि दिवा अचानकपणे विझून जातो. तर नकारात्मक शक्तीचं अस्तित्व जे ज्याही ठिकाणी असतं, कुठल्याही प्रकारची ती नकारात्मक शक्ती असू दे आणि तिथे वाऱ्याचा झोत बिलकुलही नाही आहे, देवपूजेच्या दरम्यान दिवा वारंवार तुमचा विझून जात असेल तर तो एक इशारा असतो, घरात काहीतरी ठीक नाही आहे किंवा नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष किंवा एखादी अस्वच्छ शक्ती घरामध्ये कार्यरत आहे. अशा वेळी लगेच देवघराची शुद्धी करणे जरुरी असते. जसं की तुम्ही गंगाजल शिडपून शुद्धी करू शकता, त्यानंतर मंत्रजप करून शुद्धी करू शकता. हे उपाय उपयुक्त ठरतात खरं तर. आणि त्यानंतर तुम्ही दिवाबत्ती करू शकता. त्यानंतर अंगावर जर तुमच्या शहारे येत असेल तर जेव्हा तुम्ही पूजेला बसता तेव्हा देवासमोर बसल्यानंतर लगेच तुमच्या अंगावर जर शहारा येत असेल तर देवाचा साक्षात्कार हा असा घडू शकतो. पूजा करताना अचानक अंगावर शहारा येणे, केस उभे राहणे हे केवळ शारीरिक प्रतिक्रिया नसून एक दैवी अनुभव सुद्धा असू शकतो. ही अनुभूती दर्शवते की तुमचं मन, शरीर आणि आत्मा हे तिन्हीही देवाच्या उपस्थितीमध्ये आहे. हे एक दैवी संकेत आहे की ईश्वर तुमच्याजवळ आहे आणि तुम्हाला अनुभव देत आहे. तर नक्कीच जर तुमच्याबरोबर असं काही होत असेल तर तुम्हाला या गोष्टी समजून घेणं खूप जरुरी आहे. त्यानंतर पूजेनंतर जर घरात मंद असा सुगंध दरवळत असेल तर दैवी शक्तीची उपस्थिती आहे हेही समजू शकता. पूजा संपल्यानंतर जर जर घरात तुमच्या अचानक चंदनाचा, फुलांचा किंवा अन्य कुठल्याही पवित्र सुगंध दरवळत असेल तर तो कोणत्याही अगरबत्तीचा नसताना, तुमच्या घरात कुठल्याही प्रकारची अगरबत्ती लावलेली नाही आहे तरीही तुम्हाला सुगंध जाणवतोय तर ते तुम्ही समजू शकता की हे दैवी संकेत आहे. हे सूचित करतं की देवपूजा तुमची स्वीकारली गेली आहे आणि तुमच्या घरात सकारात्मक शक्तीचं वास्तव्य झालेलं आहे. जर का तुमचं मन अस्वस्थ असेल, पूजा करताना मन शांतच होत नसेल, चिडचिड वाटत असेल सतत आणि काहीतरी गडबड वाटत असेल तर याचा अर्थ तुमचं अंतर्मन काहीतरी सूचित करत आहे. कदाचित तुम्ही काही चुकीचं केलं आहे ज्याने आत्मा तुमचा अस्वस्थ आहे. हे एक लक्षण असतं किंवा संकेत असतं की देव तुम्हाला सांगू इच्छितो की थोडा वेळ थांब, जरा विचार कर, शुद्ध हो, शांत हो. अशा प्रकारेही देव तुम्हाला संकेत देत असतात. आणि जेव्हा तुम्ही ध्यान करता तेव्हा अनाहतपणे कुठलाही एखादा आवाज ऐकू येणे, सूक्ष्म जगाशी संपर्क होणे, पूजा किंवा ध्यान करताना कधीतरी काहीतरी आवाज आपल्याला येतो ज्याचा कोणताही बाह्य स्रोत नसतो. खरं तर हे आवाज म्हणजे घंटा असू शकतं, कुठला शंखनाद असू शकतो, मंत्र असू शकतात किंवा संगीतातील कुठले तरी कंपन असू शकतात. अशा वेळी मनाचा कंपन त्या सूक्ष्म जगाशी जोडला गेलेला असतो. ही एक फार उच्च पातळीची अनुभूती असते ज्यात आत्मा आणि ईश्वर यांच्यातील एकरूप झालेले असते आपलं मन आणि आत्मा. फूल आपोआप पडणे हे सुद्धा एक दैवी संकेत असू शकते, जे की तुम्ही खूपदा अनुभव घेतला असेल की तुम्ही देवाला फूल वाहिलेलं आहे आणि कुठली तरी प्रार्थना करत आहात, मंत्रजप करत आहात किंवा हात जोडून उभे आहात, तर अचानकपणे तुमच्या हातून तुम्ही वाहिलेलं फूल पडलं जातं. तर देव काही सांगत आहे का त्या फूल पडण्यामागे? जेव्हा आपण देवाच्या मूर्तीसमोर फूल अर्पण करतो आणि अचानक आपोआप ते फूल खाली पडतं, तर ते दुर्लक्ष करण्यासारखं खरं तर नसतंच, कारण हे देवाचं एक संकेत असू शकतं की कधी कधी कौतुकाचं असू शकतं, कधी कधी इशाऱ्याचं असू शकतं. विशेषतः जर ते फूल एका विशिष्ट मंत्रावर किंवा तुमच्या प्रार्थनेवर जेव्हा तुम्ही हात जोडून उभे आहात, बसलेले आहात, तर समजा की त्यातूनच तुम्हाला देव काहीतरी सांगू इच्छित आहेत आणि ते नक्की समजून घ्या आणि आपल्या आजूबाजूला काय घडतं याकडे सुद्धा लक्ष द्या. आणि याचबरोबर जर तुमचं शरीर गरम होत असेल, जेव्हा तुम्ही पूजा करता आहात किंवा विशिष्ट असा मंत्र जाप करता आहात, आरती करता आहात, तेव्हा तुमचं शरीर जर गरम होत असेल तर त्यामध्ये ऊर्जेचा संचार होतोय तुमच्या शरीरामध्ये. एकतर कधी कधी काय होतं ना, काही पूजेदरम्यान किंवा तुम्ही ध्यान करताना शरीर खूप जास्त असं गरम व्हायला लागतं आणि उष्णता सामान्य तापमानापेक्षा जास्त होते, ती एक ऊर्जेची लाट असते. खरं तर धार्मिक आणि योगिक पद्धतीनुसार जेव्हा खऱ्या भक्तीने मंत्रजाप करतो आपण, ध्यान करतो किंवा पूजन करतो, तेव्हा कुंडलिनी शक्ती जी असते आपल्यामधली ती जागृत होण्याचे संकेत फार जास्त असतात आणि त्या संकेतानुसारच त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये जे असते की तुम्हाला घाम येऊ शकतो, तुमच्या कपाळाला खूप सारा घाम सुटू शकतो, हृदयाचे तुमचे ठोके वाढू शकतात. हे तर सामान्य लक्षण आहे जे की तुमच्या शरीरामध्ये ऊर्जा संचार झालेली आहे, गरम ऊर्जा संचार झालेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला हे सगळं जाणवू शकतं. त्यानंतर तुम्हाला जेव्हा हे सगळं घडत असतं ना, त्यानंतर जेव्हा तुमचा आत्मा तुम्हाला एकदम असं हलकं हलकं वाटायला लागतं खरं तर पूजा झाल्यानंतर, तेव्हा समजून जायचं की आपली पूजा सफळ झालेली आहे. देवपूजेनंतर जर तुम्हाला मानसिक, शारीरिक आणि भावनिक दृष्टिकोनातून हलकं वाटत असेल तर समजा की तुमची पूजा सफल झालेली आहे. हे लक्षण आहे की तुमचं मन देवाशी जोडलं गेलेलं आहे. तुमचा दोष, चिंता, जी चिंता असते तुम्हाला सततचे तुमच्या डोक्यामध्ये वळणारे वाईट विचार आहे, ते सगळं देवांच्या पायाशी अर्पण झालेलं आहे. तुम्ही हे पण समजू शकता. त्यानंतर देवपूजेची वेळ जर तुमची वारंवार चुकत असेल ना, म्हणजेच काय तर तुमचा आत्मा तयारच नाही आहे, तुमची पूजा नेहमी ठरलेल्या वेळेपेक्षा चुकत असेल किंवा उशीर होत असेल, अडथळे येत असेल, तर तो एक सूचक इशारा असतो की तुमचं मन किंवा वातावरण पूजा स्वीकारण्यास तयार नाहीये. अशा वेळेस घराची आणि मनाची स्वच्छता खूप जास्त आवश्यक असते. कधी कधी आपल्या जीवनशैलीत काही काही बदल करणं, खूप आपल्या विचारांमध्ये शुद्धता आणणं आणि संयम राखणं खूप आवश्यक असतं. हीच एक जी देवाची संकेत असतात जो आपल्याला समजून घ्यायचा आहे आणि आपल्याला आपल्या स्वतःमध्ये चेंजेस करायचा आहे, आपल्या घरामध्ये चेंजेस करायचा आहे, नकारात्मक ऊर्जा आपली सगळी बाहेर काढायची आहे, सकारात्मक ऊर्जेला आपल्या आतमध्ये घ्यायचं आहे. सो अशा प्रकारे तुमच्यासोबतही या गोष्टी घडत असेल, दैवी तुम्हाला संकेत मिळत असेल तर नक्कीच हे संकेत पॉझिटिव्हली घ्या, सकारात्मकतेने या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि आपल्या जीवनामध्ये नक्कीच बदल घडवून आणा. श्री स्वामी समर्थ.